सध्या महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांचं किमान कल्याण करायचं काम बंद आहे. भांडी वाटप अनेक जिल्ह्यांच्यामध्ये बंद आहे. पेट्या कुठं गायब झालेल्या आहेत समजत नाही. मागील वर्षी, यावर्षी किती रक्कम दिलेली आहे माहिती नाही, परंतु मागील वर्षी त्यांनी पाचशे कोटी रुपये भांड्यांच्यासाठी, पाचशे कोटी रुपये अत्यावश्यक वस्तू पेट्यांच्यासाठी दिलेले आहेत. मग आता प्रश्न असा आहे की ही रक्कम त्या कंत्राटदारांना मिळालेली आहे का, आणि कंत्राटदारांना ती रक्कम देण्याच्या अगोदर त्यांनी किती टक्के कमिशन अजून द्यायचं राहिलेलं आहे. कमिशन दिलेले नाहीत म्हणून कंत्राटदारच्या चेकवर सरकार सही करत नाही की चेक मिळून सुद्धा चेक वटला नाही म्हणून तक्रार आहे. या सगळ्या वादामध्ये काय झाले ते समजून घ्यायला पाहिजे, कारण या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा जो कायदा आहे त्यांनी असं नमूद केलेलं आहे की तुम्ही वेळोवेळी सर्व माहिती जनतेला देत जा. आज तुमची किती नोंदणी आहे, नूतनीकरण किती आहे, तुम्ही किती तपासलेलं आहे, किती लाभ दिलेला आहे, तुम्ही वर्षाचा हिशोब मांडत चला, प्रसारमाध्यमांच्यामध्ये देत चला. हे प्रसारमाध्यमांना देतात. गेल्या वर्षी त्यांनी एकशे पाच कोटी रुपये दिले. आता त्या प्रसारमाध्यमांना पैसे दिल्यामुळे त्यांनी काही बातम्या छापायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे सगळा गोंधळ चालू आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती आहे की साठ लाख बांधकाम कामगारांची नोंदणी आहे. यांचा आता दक्षतापत्र कुठं गायब झालंय पत्ता नाही. आणि या साठ लाख बांधकाम कामगारांना लाखो कामगारांचे स्कॉलरशिपचे अर्ज देणं बंद आहे, पेट्या बंद आहेत, भांडी बंद आहेत. काय चालू आहे सध्या? काही चालू नाही. आणि यांना वरून आदेश आहे, कारस्थान चालू आहे. सगळ्या उपायुक्तांना, सहाय्यक कामगार आयुक्तांना सांगितलेलं आहे, तुम्ही स्कॉलरशिपचे अर्जच तपासू नका. चार चार वर्षापूर्वी जर कॉलेजला जाऊन विचारताय तो विद्यार्थी तुमच्याकडे शिकतो का, त्यांचे कामगार बांधकाम कामगार आहेत का, हे तपासणी करायचं काम सध्या चालू आहे. मग तुम्ही तपासणी करूनच सगळी मंजूर केलेली आहेत ना अर्ज, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तपासता. आणि त्यामुळे हे सर्व जे आहे हे बांधकाम कामगार गप्प असल्यामुळे, हे सगळं समजून घेत नसल्यामुळं आपल्याला हे सगळं सहन करावं लागतं. तर ही स्थिती आहे. दुसऱ्या बाजूला यांनी फतवा काढला आणि आमदारांच्या अध्यक्षतेखाली कमिट्या नेमवायचा निर्णय घेतला. प्रत्येक तालुक्याला आमदारांच्या कमिट्या, बऱ्याच आमदारांना गुदगुल्या झाल्या असतील, पण आमचं म्हणणं आहे की आमदारांनी हे सगळं बघावं, समजून घ्यावं आणि त्यांना पुढच्या वेळेला निवडून येण्यासाठी जी मतं पडणार आहेत ती मतं गायब होतील जर या कमिटीचे अध्यक्ष झाले तर, अशी परिस्थिती आहे. आणि हे असल्यामुळे की मूळ कायदा जो आहे त्या कायद्याने सहाय्यक कामगार आयुक्त, कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांना यांनीच अधिकार दिलेले आहेत, ते बघायला सुद्धा तयार नाहीत. यांनीच त्यांना अधिकार दिलेले आहेत की तुम्हीच तपासा, तुम्ही मंजूर करा आणि तुम्ही लाभ द्या. आणि मध्येच कायद्यामध्ये तरतूद नसताना लोकप्रतिनिधींना प्रशासकीय अधिकार नसतात, हा घटनेच्या तत्वांचा भंग आहे आणि हा उद्योग त्यांनी केलेला आहे. आता याला आम्ही चॅलेंज दिलेलं आहे. कोल्हापूरच्या उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये केस चालली. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खंडपीठाने दोन न्यायमूर्ती असलेल्या महाराष्ट्र सरकारला आदेश केलेला आहे की त्यांनी आठ जानेवारीपर्यंत आम्ही जे म्हणतोय की आमदारांची कमिटी नेमता येत नाही याच्याबद्दल उत्तर द्यावं. खरं म्हणजे आमदारांच्या बद्दल आमच्या मनात आदर आहे, पण जे करायचं नाही ते करायला सांगायचं उद्योग यांनी केलेला आहे. तर आमचं उलटं म्हणणं असं आहे की आमदारांना बदनाम करायचं कारस्थान या सरकारचं आहे, त्यांनी हे सगळं समजून घ्यावं. हे एक झालेलं आहे. आता दुसरं असं आहे की यांनी एक दोन हजार चौदा साली फतवा काढलेला आहे की एक महिन्याच्या आत सगळे अर्ज मंजूर करायचे. तो आदेश सुद्धा त्यांनी गुंडाळून ठेवलेला आहे आणि आता सरासरी सगळे अर्ज जे आहेत ते पाच सहा महिन्यापेक्षा जास्त काळापासून प्रलंबित आहे. यासाठी आता ह्या सरकारनं चुकून म्हणा कसं म्हणा दहा वर्षानंतर कायदा लागू करून घेतलेला आहे, लोकसेवा हमी कायदा, लोकसेवा हमी अधिनियम. आता लोकसेवा हक्क अधिनियम हा लागू झाल्यानंतर काय होणार आहे की त्यांना हे अर्ज मुदतीत मंजूर केले पाहिजे, मुदत घालून दिलेली आहे. या मुदतीत जर त्यांनी अर्ज मंजूर केले नाहीत म्हणा, निर्णय दिला नाही तर प्रत्येक कामगारामागे त्यांना पाच हजार रुपये दंड भरावे लागणार आहे. पण हे एवढे निर्लज्ज आहेत, कायदा मोडायची त्यांना एवढी सवय लागलेली आहे. हे जावईच आहेत सरकारचे मंडळ म्हणजे, कारण या मंडळाकडे सगळ्यात श्रीमंत मंडळ आहे, याच्या एवढा पैसा कुठंच खाता येत नाही, खोऱ्यानं पैसे ओढतात यात, हे कामगारांचे पैसे आहेत आणि त्यांना काही वाटत नाही. प्रत्येक कायदा पायदळी तुडवायचा हे या सरकारचं उद्दिष्ट बनलेलं आहे.
पहिला कायदा त्यांनी मोडला. मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की बांधकाम कामगार संघटनांचे प्रतिनिधी या मंडळावर त्यांनी घेतलेले नाही. ते मंडळ लोळं पांगळा आहे, कायदेशीर आधार नसणार आहे, निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना नाही. कायमस्वरूपी म्हणे कामगार मंत्री ज्या मंडळाचा अध्यक्ष राहणार, कुणी असू शकतो खरं म्हणजे. त्याच्यानंतर हे टेंडर काढू नये असं महाराष्ट्र भारत सरकारनं सांगितले, तेही करतात. तर हे सगळं कायदे मोडायचे उद्योग चालू असल्यामुळे आता आम्ही हायकोर्टमध्ये दाद मागितलेली आहे. आणि दुसरं, आता लवकरच आम्ही या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सेक्रेटरीवर मुंबई उच्च न्यायालयाचा अवमान केला म्हणून, अपमान केला म्हणून अवमान याचिका दाखल करीत आहोत. किंबहुना ती केलेली आहेच, लवकरच तारीख पडेल. आणि त्यासाठी आपण एक करा, तुम्ही वाचून बघा कायदा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम. त्या कायद्यामध्ये नमूद केल नमूद केलेलं आहे की जर सरकारी अधिकाऱ्यांनी अर्जाचा नमुना जर तुम्हाला दिला नाही तर तुम्ही स्वतः तुमच्या हाताने लिहिलेला कसलाही अर्ज त्यांनी स्वीकारला पाहिजे, एका महिन्यात निर्णय दिला पाहिजे. ऑनलाईन त्याची प्रक्रिया त्यांनी अजूनही सुरळीत चालू केलेली नाही जी आतापर्यंत करायला पाहिजे होती. हा कायदा लागू झालेला आहे, अर्ज करा. आणि या प्रश्नाबद्दल जर काही आपले प्रश्न असतील तर जरूर कळवा. हे सगळे कायदे मोडायचे उद्योग चालू आहेत, हे सगळं समजून घ्यायला पाहिजे आणि कामगारांनी जोरदारपणे याचा प्रतिकार केला पाहिजे. हे जे नवीन चार लेबर कोड आहे त्या कोडची अंमलबजावणी जर सुरू झाली तर हा बांधकाम कामगाराचे त्यांनी दोन तुकडे केलेले आहेत, म्हणजे बांधकाम कामगाराचा जीवच घेतलेला आहे म्हणा, अशी स्थिती आहे. हे चार लेबर कोड अजून लागू व्हायचे आहेत. तर या सर्व प्रश्नांच्याकडे आपण गांभीर्याने लक्ष द्या, संघटित व्हा आणि लढा द्या असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. जरूर आपले काही प्रश्न असले जरूर विचारा. मृत्यू संबंधी कामगार कधीही निधन पावलेला असो त्यांचे अर्ज आपण तयार करून देऊ आणि त्यांना लाभ मिळवून देऊ. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा राज्य निमंत्रक आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. जरूर संपर्क करा. हे जे यूट्यूब चॅनल आहे असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. आपण हे विनामूल्य असताना सबस्क्राईब करा, लाईक करा, प्रसार करा, एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.